शुभम पाटील उसाडणी आणि निंबालकर सर जरा स्टेज जाऊया शुभम पाटील उसाडणे आणि निंबाळकर सर आपण जरा स्टेज जाऊया समाधान ठाकूर ड्रायव्हर आपण जरा स्वतः जाऊल्या कुलदेव प्रसन्न सोनाली परशुरा पावसा नितकाशन चोर धरले आई गावते प्रसन्न मांगरुल तिकडे टिप्या निघाल्या पाहिजे निरजनंत पाटी आणि आता उजवी साहेब धन्यवाद प्रथम अशोक शला जाऊसो अंबरनाथ गुलाबाचे बिंदोरचे मानक देत अभिनंदन आणि जय गावल प्रसन्न दौरली यांना दिले दौर कृष्ण शंकर गायकर मांजारली सुंदर सर जमली नेता गाडी निघाले दावरीवाले गाडी करा पप्पू शेट जरा स्टेज पप्पू शेठ पप्पू शेठ आपण थांबवतो स्टेज पप्पू शेठ स्क्रीन पाहिजे समोर आणि बघा विंजोरच्या गुजरातचे मानकरी जे हनुमान प्रसन्न जे हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपाळ हे विंजोरच्या गुजरातचे मानकरी बघा मोनी चिंतामन शेठ पाटील उसरगर आणि आमचे चिंतामन शेठ पाटील उसरगर यांच्याकडनं अरुण ड्रायव्हर साठी